नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन घटक पाच निर्देशक भूमिती कॉर्डिनेट जॉमेट्री या घटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. हे प्रकरण अंतिम परीक्षेसाठी सात गुणांचं आहे. या ठिकाणी सातपैकी सात गुण पडावेत या दृष्टीनं या ठिकाणी हे प्रकरण समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पस्तीस वर्षे शिकवण्याचा अनुभव, दोन ते तीन वेळा दहावीच्या प्रश्नपत्रिका काढण्याचा बहुमान मिळाला, अठरा वर्षे नियामक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, चीफ मॉडरेटर म्हणजे प्रमुख नियामक म्हणून या विषयाचा दोनदा संधी मिळालेली आहे. आणि या ठिकाणी ज्या टॉप केसेस आहेत त्या टॉप केसेसची पडताळणीसुद्धा पाच वर्षे या ठिकाणी टॉप केसेस पडताळणीचं काम करण्यासाठी संधी मिळालेली आहे. या प्रदीर्घ अनुभवाचा वापर अध्यापन करताना होणार आहे. या ठिकाणी या घटकामध्ये अंतराचे सूत्र, विभाजनाचे सूत्र, रेषेचा चढ या तीन उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी संख्या रेषेवरील अंतर कसं काढलं जातं आपण इयत्ता नववीमध्ये पाहिलेलं आहे. समजा या ठिकाणी हा बिंदू पी आहे आणि हा हा बिंदू आहे. आरचा निर्देशक चार आहे, पीचा निर्देशक वजा एक आहे. उजवीकडचा निर्देशक मोठा असतो आणि डावीकडचा लहान असतो. संख्या रेषेवरील दोन बिंदूमधील अंतर काढताना मोठ्या बिंदूचा निर्देशक वजा लहान बिंदूचा निर्देशक याचा वापर करायचा असतो. या ठिकाणी नमूद केलेला आहे बिंदू ए आणि बी यांचे निर्देशक एक्स वन आणि एक्स टू असतील. एक्स टू हा एक्स वनपेक्षा मोठा असेल म्हणजे एक्स टू हा उजवीकडे असेल, एक्स वन हा डावीकडे असेल. तर रेषाखंड ए बीची लांबी डिस्टन्स ए बी बरोबर एक्स टू वजा एक्स वन, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक अशा पद्धतीनं काढायचा असतो. आकृतीत दाखवल्याप्रमाणे डिस्टन्स पी क्यू या ठिकाणी काढायचं आहे. डिस्टन्स पी क्यू, पीचा निर्देशक उजवीकडे आहे तो मोठा आहे, पीचा निर्देशक वजा क्यूचा निर्देशक वजा एक, सूत्रातला वजा आणि क्यूचा निर्देशक वजा आहे, त्यामुळं वजा वजा अधिक, त्यामुळे वजा एक वजा कंसात वजा पाच सूत्रात किमती घातल्यानंतर, ओके, निर्देशक म्हणजे पीचा आणि क्यूचा निर्देशक यांची मांडणी केल्यानंतर वजा वजा अधिक, पहिलं वजा एक आणि अधिक पाच, वजा वजा अधिक पाच आणि पहिलं वजा एक आहे, अधिक पाच वजा एक चार, एक अधिक आणि एक वजा असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेल्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ओके, त्यामुळे डिस्टन्स पी क्यू पाचामधून एक गेला चार. पाहूया डिस्टन्स पी क्यू एक दोन तीन चार एकक आहे. ओके, डिस्टन्स क्यू आर पाहूया. डिस्टन्स क्यू आर, आरचा निर्देशक मोठा आहे तो चार आहे, वजा ओचा निर्देशक तो Q, Q R, distance Q R, आरचा निर्देशक चार आहे आणि क्यूचा वजा पाच आहे, त्यामुळे आरचा निर्देशक वजा क्यूचा निर्देशक म्हणजे चार वजा कंसात वजा पाच, वजा वजा अधिक चार आणि पाच नऊ. पाहूया पी क्यू आणि आरमध्ये नऊ एकक आहेत का बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके. त्यानंतर एकाच अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढणे पाहूया. या ठिकाणी प्रथमतः एक्स अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढणे, हा एक्स एक्स डॅश एक्स अक्ष आहे. एक्स अक्षावरील या ठिकाणी ए बी हे दोन बिंदू आहेत. या ठिकाणी एचे निर्देशक एक्स वन शून्य, दुसरा जो निर्देशक असतो तो वायच असतो, पहिला एक्स असतो, म्हणजे पहिल्यांदा एक्स वन आहे म्हणून इथे एक्स वन, नंतर पुढे जाऊन आपला एक्स अक्षावरचा एक्स टू भेटतो म्हणून एक्स टू. पण दोन्ही ठिकाणी एचाही निर्देशक दुसरा आहे दोन नंबरचा तो शून्य आहे, बीचाही निर्देशक शून्य आहे, तो वाय निर्देशक आहे. म्हणजे बिंदू एक्स अक्षावर असेल तर वाय गैरहजर असतो म्हणून वाय निर्देशक शून्य आहे, म्हणून ए एक्स वन शून्य आहे आणि बी त्याच्या पुढचा एक्स टू शून्य आहे. एक्स टू मोठा आहे, एक्स वन लहान आहे. एचे निर्देशक एक्स वन शून्य आणि बी एक्स टू शून्य. ओके, हे दोन बिंदू एक्स अक्षावर असे लिहितात की एक्स टू हा एक्स वनपेक्षा मोठा आहे, त्यामुळे डिस्टन्स ए बी बरोबर एक्स टू वजा एक्स वन. ओके, इथं वाय नाहीच आहे, शून्य वजा शून्य म्हणायला. डिस्टन्स ए बी बरोबर एक्स टू वजा एक्स वन. आता वाय अक्षावरील या ठिकाणी, आता वाय अक्षावर निर्देशक पी शून्य वाय वन, शून्य पहिला का, तर नेहमी क्रमिक जोडीमध्ये एक्स पहिल्यांदा निवडायचा असतो, घ्यायचा असतो, नंतर वायचा एक्स शून्य आहे. आता हे पी आणि क्यू दोन्ही बिंदू वाय अक्षावर आहेत, त्यामुळे एक्स गैरहजर आहे म्हणून शून्य वाय वन, शून्य वाय टू, वाय वन हा वाय अक्षावरचा आहे, वाय टू वाय अक्षावरचा आहे, म्हणून पहिल्यांदा भेटतो वाय वन, नंतर भेटतो वाय टू, वाय टू मोठा आहे, वाय वन मोठा आहे, इथं पहिल्यांदा भेटतोय. सो सॉरी, जसजसा वाय टू मोठा आहे, कारण या ठिकाणी एक दोन तीन चढत्या क्रमाने, त्यामुळे Y two minus Y one, distance P Q बरोबर Y two minus Y one. जसं इथं एक्स टू एक दोन तीन चार मोठा आहे, एक लहान आहे, अशा पद्धतीनं उदाहरण दिलेलं आहे. पुढचा मोठा एक्स टू वजा एक्स वन. ओके, आणि तो वाय टू वजा वाय वन. वाय अक्षावरील distance P Q Y two वजा वाय वन, एक्स अक्षावरील distance A B X two वजा एक्स वन. ओके, एक्स अक्षावरील एक्स टू वजा एक्स वन, वाय अक्षावरील वाय टू वजा वाय वन.
आता इथं थोडं पहा, हा रेख ए बी आहे, तो या ठिकाणी एक्स अक्षाला समांतर आहे. ओके, बिंदू ए आणि बीचे वाय निर्देशक समान आहेत. बिंदू बी आणि एचे वाय निर्देशक समान आहेत, Y one Y one. Okay, X निर्देशक मात्र भिन्न आहेत, एक्स वन आणि एक्स टू आहेत. ओके, रेख ए एल या ठिकाणी रेख ए एल आणि रेख बी एम हे एक्स अक्षाला लंब आहेत, एक्स अक्षाला लंब आहेत ए एल आणि बी एम. ओके, त्यामुळे आयत ए बी एम एल हा आयत आहे आणि त्याच्या समोरासमोरील भुजा समान असतात. ए बी बरोबर एल एम, ए बी बरोबर एल एम, एल एम कसा काढायचा? एक्स टू वजा एक्स वन आणि डिस्टन्स ए बी पण एक्स टू वजा एक्स वन, कारण ए बी आणि एल एम समान आहेत. एल एम जर एक्स टू वजा एक्स वन असेल तर ए बी सुद्धा एक्स टू वजा एक्स वन आहे. Okay, Y one Y one समान आहेत. त्याचा इथं प्रश्न आहे, एक्स अक्षाला समांतर आहे म्हणून एक्स अक्षाच्या निर्देशकांचाच विचार करायचा. आता या ठिकाणी रेख पी क्यू वाय अक्षाला समांतर आहे. बिंदू पी आणि क्यूचे एक्स निर्देशक समान आहेत. इथे x one x one. Okay, मात्र वाय निर्देशक भिन्न आहेत. क्यूचा वाय निर्देशक वाय वन आहे आणि पीचा वाय निर्देशक वाय टू आहे. त्यामुळे डिस्टन्स ही रेख पी क्यू ही आर एसला समांतर आहे. त्यामुळं इथं सुद्धा पी क्यू एस आर हा आयत आहे. पी क्यू बरोबर आर एस, आयताच्या समोरासमोरील भुजा. तर आर एस हा वाय टू वजा वाय वन आहे, कारण एक्स शून्य आहे. इथं एक्स वाय अक्षावरचा एक्स निर्देशक शून्य असतो. त्यामुळे डिस्टन्स आर एस म्हणजे वाय निर्देशकातला फरक वाय टू वजा वाय वन बरोबर distance P Q Y two वजा वाय वन. ओके, कारण डिस्टन्स पी क्यू आणि आर एस समान असेल, आर एस जर वाय टू वजा वाय वन असेल तर पी क्यू सुद्धा वाय टू वजा वाय वन असतो. Okay, coordinate geometry. Here sub points are distance formula, section formula, slope of a line. Okay, here we know how to find the distance between only two points on a number line. The coordinates of points P, Q and R are here, uh, coordinate of P minus one, coordinate of Q here minus five, and coordinate of R here four. Okay, then find length of segment P Q and segment Q R.
Here if x one and x two are the coordinates of the point A and B, here x two is greater than x one. Okay. Then length of segment A B is equal to distance A B, x two minus x one. Okay. Big coordinate minus small coordinate. Okay. Distance A B is equal to x two minus x one. X two is greater than x one. As shown in figure, coordinate of points P, Q, R minus one, minus five and four respectively. Distance P Q, distance P Q minus one minus into bracket minus five minus minus plus minus one plus one four. The distance Q R, distance Q R, R is greater than Q, that means R is greater than minus five. Therefore, distance Q R is equal to four minus into bracket minus five minus minus plus five. four plus five is equal to nine. Okay. Then to find distance between any two points on an axis. To find distance between two points on x-axis. Okay. Here x, x dash is a x-axis, y, y dash is a y-axis, x, x dash is perpendicular to y, y o, y dash. Okay. In above figure, points A, the coordinates are point A x one zero and coordinate of B x two zero. Okay. Uh, here uh, A x one zero and B x two zero are on x-axis such that x two greater than x one. Okay, distance A B is equal to therefore x two minus x one. Okay, greater coordinate minus small coordinate. Okay. Then to find distance between two points uh, here, to find distance between two points on y-axis. Okay. Here point P and Q are on y-axis. The coordinate of P here zero y one and coordinate of Q here zero y two. Okay. The P and Q are on y-axis, therefore x coordinate zero zero. Okay. Uh, in above figure, points P, the coordinate P zero y and Q zero y two are on y-axis such that y two greater than y one. Therefore distance P Q is equal to y two minus y one. Okay, clear? Uh, to find distance between two points, if the segment joining these points are parallel any axis in the X Y plane. Here A L is a perpendicular to x-axis and also B M perpendicular to x-axis. Here A B, here segment A B parallel to x-axis. The y coordinates of point, the y coordinates of point A and B are equal. Okay. Here y coordinate of A is y one. Here y coordinate of B, here y one. Okay. A B parallel to L M. Here A B M L is a rectangle. Opposite sides are equal, therefore A B is equal to L M. Here L M is equal to X two minus X one. L M is equal to X two minus X one. Similarly, A B is also X two minus X one. Okay, because L M here parallel to A B. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. भोसलेसरजाखले हे चॅनल अद्यापही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि या ठिकाणी काही उणीव असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.